बचत गटाच्या महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी उमेद आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या संयुक्त विद्यमाने वर्धा शहर बस स्थानक आवारात 5 दिवसीय वर्धा वर्धिनी दिवाळी फराळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. महिलांनी तयार केलेल्या विविध पदार्थांना बाजारपेठ मिळवून देणं हा महोत्सवाचा मुख्य हेतू आहे. महोत्सवात 15 स्टॉल्स आहेत. यामध्ये चिवडा, लाडू, चकल्या, अनारसे, बालुशाही अशा विविध फराळाच्या पदार्थांसह मातीच्या आकर्षक पणत्या विक्रीकरता उपलब्ध आहेत. या उत्पादनांना चांगला प्रतिसादही मिळत आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत वर्धा बस स्टॉप या ठिकाणी फराळ महोत्सव सुरू झालेला आहे गेल्या 3 दिवसापासून आणि या ठिकाणी आम्ही 16 स्टॉल लावलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वर्धेकरांचा प्रतिसाद या स्टॉलला आहे. चांगल्या पद्धतीने इथे विक्री होत आहे. सोबतच आणखी 2 दिवस आपला स्टॉल राहणार आहे 20 तारखेपर्यंत.